परंतु तुम्ही धीर घालू नका. आम्ही सगळेजण झाला ते त्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं ना आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतो. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही.
गोट्या खेळ खेळूच ते 2-3 डाव शपथविधी घेतले ना, त्यांना गोट्या खेळणं फार चांगलं समजतं. म्हणजे ग्रामीण भागातला माणूस मोठ्या अडचणीत आल्यानंतर तुम्ही पैशाचं सोंग करता येत नाही असं म्हणताय. पंजाब ज्या ताकदीनं समोर आलं त्या ताकदीनं तुम्हाला समोर काय येतं? दादाची दादागिरी फक्त सत्तेत राहापुरती शिल्लक आहे, शेतकऱ्यासाठी ते दादागिरी दाखवणार कधी?
मोबाईलवरती तुमच्या चॅनलच्या काही बातम्या पाहिल्या, त्याच्यात आपले उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही लाडक्या बहिणींवरती 45,000 कोटी रुपये खर्च करतोच आहोत ना, ही मस्ती आहे. पण लाडक्या बहीण योजनेतून जे 1,500 रुपये त्या घरी, त्या बहिणीच्या घरी दिले जात आहेत, त्या बहिणीचं घर आजच्या या परिस्थितीत 1,500 रुपयाने सावरलं जाणार आहे.
दिले ना, लाडक्या बहिणींचा वापर काय केला सत्तेमध्ये येण्यासाठी? नाही तर तुम्हाला कोण विचारलं असते महाराष्ट्रात? मग याचा अर्थ असा की शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार का? शेतकऱ्याच्या आत्महत्या बघत राहणार का अजितदादा? आणि एक वर्षामध्ये जर सरकार शेतकऱ्यांना घोषणा करूनही जर कर्जमाफी करत नसेल तर तुमची नियत साफ नाही.
हे मोठं संकट आहे. हे आता इथं पैसे बिशे हा विषय महत्त्वाचा नाही. आम्ही त्यांना मदत देताना कुठेही हात आखडता घेणार नाही.